सातपूर परिसरातील स्वारबाबा नगर येथे भारताच्या 75व्या संविधान गौरव दिनानिमित्त मोठ्या उत्साहात कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष प्रकाश लोंढे, PL group संस्थापक अध्यक्ष भूषण लोंढे, माजी नगरसेविका दीक्षा लोंढे, माथाडी कामगार संघटनेचे नानाजी लोंढे तसेच सर्व जाती आणि धर्मातील नागरिकांनी यावेळी मोठी उपस्थिती दर्शवली. या कार्यक्रमाची सुरुवात भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. या प्रसंगी नागरिकांनी एकत्र येऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्याला आणि त्यांच्या विचारधारेला आदरांजली अर्पण केली. पुतळ्याला पुष्पहार घालण्यासोबतच उपस्थित नागरिकांनी बोलो बोलो जय भीम, जोर से बोलो जय भीम, संविधान गौरव दिनाचा विजय असो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो, महात्मा ज्योतिबा फुलेंचा विजय असो, छत्रपती शिवाजी महाराज की जय अशा घोषणाही दिल्या. या कार्यक्रमाला उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष प्रकाश लोंढे, माजी नगरसेविका दीक्षा लोंढे, PL group संस्थापक भूषण लोंढे, माथाडी कामगार संघटनेचे Deepak Londhe, Republican Party of India महिला आघाडी जिल्हा प्रमुख मनाली जाधव, समाधान जगताप, बन्सी चकोर, बाळासाहेब सोळशे, प्रमोद आडणे, संजय विस्पुते, हेमंत जगताप, रोशन गायकवाड, विकी लोंढे तसेच रिपाईचे पदाधिकारी, PL ग्रुपचे पदाधिकारी, माथाडी कामगार संघटनेचे पदाधिकारी यांच्यासह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. जितेंद्र इंगळे, मी नाशिककर न्यूज, नाशिक.